अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना कसं ओळखायचं, आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून कसा धडा शिकवायचा, आपलं आयुष्य जर पूर्णपणे बदलायचं असेल तर आपण काय करावे, यासाठी हा संदेश आहे. विचार करा, आपण कितीही टेन्शन घेतलं तरी ती परिस्थिती बदलणार आहे का? त्यामुळे आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांपासून दूर कसे राहता येईल आणि शांत राहून त्यांना धडा कसा शिकवता येईल याचा विचार करायचा. तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचत आहे, कधी तुमच्या चुका काढतो, कधीच लोकांसमोर अपमान करतो, तसेच काहीही करून तुमचे मनोधैर्य खचवत राहतो. मग तुझं मन म्हणतं यातून बाहेर पडायचं आहे, पण थांब, त्या लोकांना बदल, शांतपणे घे आणि शहाण्याने विचार कर. कारण शांत राहणे म्हणजे कमकुवत नाही तर शक्तिशाली असणं आहे. सहमत असाल तर होय कमेंट करा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घरातले लोक जर आपल्याला त्रास देत असतील तर काय करायचं? तर अशा ठिकाणी तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतःवरती तुमचा विश्वास असेल आणि तुम्ही जर त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर तुम्ही बऱ्याच गोष्टींचा सामना करू शकता. यश हा सर्वोत्तम बदल आहे. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत निगेटिव्ह गोष्टी करतील. त्यामुळे भक्तांनो, जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, तुमचं प्रयत्न, तुमची शिस्त आणि तुमची चिकाटी ही जास्त महत्त्वाची आहे. कल्पना करा, एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्यांचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करते. अशा वेळी गरुड काय करेल? तर तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो अजून उंच आकाशात भरारी घेईल आणि त्यांच्यापासून अजून उंच प्रगतीला जाईल. तसंच तुम्हीही टेन्शन देणाऱ्याकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा.
तुमचं उंच जाणं हेच त्यांचं खाली राहण्याचे कारण बनेल. कधी कधी उत्तर न देणे हे सुद्धा सगळ्यात चांगलं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या जाणीवपूर्वक तुम्हाला कोणी चिडवते, टोचून बोलते, तुमचं संतुलन ढासळवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हारतील. मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह कधी ओरडत नाही. कारण सिंहाला माहीत आहे की त्याची ताकद ओरडण्यात नाही तर शांततेत आहे, एकाग्रतेत आहे. त्याला गाढव काय करतं काहीही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष हे वेगळंच असतं. तसं तुमचंही आहे. भक्तांनो, जे लोकांना तुमच्यावरती टीका करायची असते ते तुम्हाला दुखवतात. त्याच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. प्रत्येक वेळेस तुम्ही तणावामध्ये राहू नका. अपमान आणि रागाने उत्तर देणे गरजेचे नसते. कधी कधी हसून उत्तर देणे हेच शहाणपणाचं ठरतं आणि त्याला शांत बसवणे हेच तुम्ही शब्दाने किंवा हसत केले तर तुम्ही त्याला टाळाल आणि अपमान त्याला वाटणार नाही. टेन्शन देणाऱ्या लोकांना असे वाटते की तुम्ही रागवाल, भांडाल, पण जर तुम्ही संयम ठेवला तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही. जर तुम्ही शांत राहिलात, संयम ठेवला तर कारस्थाने लोकांचा संपूर्ण प्लॅन विस्कटतो. सहन करणे म्हणजे कमजोरी नाही, तीच वेळ आहे जिथे खऱ्या ताकदीची परीक्षा होते, ते म्हणजे संयम. संयम असणं खूप महत्त्वाचे आहे. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या युद्धाचे लक्षण आहे आणि ते योद्धा तुम्ही बनणार आहात. योद्धा बना, त्यांच्यासारखे मूर्ख आपल्याला बनवण्यात काहीही अर्थ नाही. जर पटत असेल तर होय म्हणा. आपल्या चिडक्या आणि लवकर राग येणाऱ्या मित्राला शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हरवलेले मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार बनत असता.
आपलं मन अस्वस्थ कोणीही करू शकत नाही, कारण जोपर्यंत आपण त्यांना परवानगी देत नाही. बोलू द्या ना, लोक बोलत असतील. बोलण्याचं जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेच भावनिक होऊन उत्तर देणे हा मूर्खपणा. पण जर तुम्ही योग्य वेळी योग्य उत्तर दिले, योग्य शब्दाची निवड केली, तर तेच उत्तर फक्त प्रभावी नाही तर स्मरणीय ठरतं. एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला म्हणून लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा करा आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडेल तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती. फक्त इतकं म्हणणं पुरेसं ठरतं. तुमचं उत्तर एवढं प्रभावी असतं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागतो. आणि हीच गोष्ट आपल्याला करायची आहे. स्वामी भक्तांनो, स्वतःला गुंतवायचं आहे स्वतःमध्ये, दुसऱ्यामध्ये नाही. कारण आपल्याला त्रास देणारे लोक आपल्या आयुष्यात कमी नाहीत. ते लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात. ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टीमध्ये वाढवतात. पण जर तुम्ही त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःची ग्रोथ करण्यासाठी काम केले, आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित केले, तर त्यांचे अस्तित्वच फिकं पडतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा थोडा वेळ वाचन केलं योग्य कामासाठी आणि आपल्या देशासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची पर्सनॅलिटी बदलेल आणि तोच व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे, त्याच्या पुढे गेलेले आहात. त्यामुळे आपल्याकडे वेळ द्या, स्वतःला वेळ द्या. वेळच दाखवेल तुमचं मूल्य. स्वामी भक्तांनो, कधी कधी काहीच बोलायचं नाही, फक्त वेळेला बोलू द्या. जो आज तुमच्यावर हसत आहे तो उद्या तुमचं उदाहरण देईल. सुरुवातीच्या काळात खूप स्ट्रगल असतं. अनेकांनी खूप मेहनत केलेली असते. अभिनेता बनण्यासाठी खूप स्ट्रगल केलेलं असतं. त्यांना सुरुवातीला नाकारलं जातं.
एक्सप्रेशन्स नाही, रूप नाही, कोण पाहणार यांचे चित्रपट. पण काहीही न बोलता जो काम करत राहिला, त्यावेळी ज्यांनी त्याला नाकारलं तेच त्याचं कौतुक आज करत आहेत आणि उदाहरण देत आहेत. काही लढाया शब्दाने जिंकता येत नाही, त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात. त्यासाठी संयम पाहिजे. आज जे तुमच्यावर हसतात, उपहास करतात, तेच उद्या तुमचं कौतुक करतील. तुमचा संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यासाठी सगळ्यात मोठा धडा आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही, तर माणूस मोठा होतो हा त्याच्या कृतीने आणि विचाराने. त्यामुळे दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवन असे सकारात्मक विचारांनी भरून जाऊन तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही स्वामी महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना करते. तुमचे एक लाईक आणि सबस्क्राईब नवीन संदेश बनवण्यासाठी प्रेरणादायक ठरते. असेच नवनवीन प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामी माऊलीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.